सातत्यानं झालेलं शोषण, त्यातून अनुभवलेली पीडा, कातकरी बांधवांनी केलेले अनुभवकथन ऐकून जणू सह्याद्री अतिथीगृह सुद्धा पाणावले होते. त्याचवेळी एका ऐतिहासिक आणि संवेदनशील क्षणाचे साक्षीदार सुद्धा सह्याद्रीला व्हायचे होते. सावकारांच्या जाचातून सोडवलेली जमिनीची मालकी आता सतरा कातकरी कुटुंबांना परत मिळाली. अर्थातच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा यासाठी पुढाकार अतिशय महत्त्वपूर्ण ठरला. या कुटुंबांना जागांचे सातबारे देण्यात आले. या समस्या आहेत प्रामुख्यानं पालघर, रायगड जिल्ह्यातील कातकरींच्या. अवघ्या दोनशे रुपये हाती ठेवून किंवा आठवड्यात एकदा चिकन देऊन सावकारांनी बळकवलेल्या जमिनी सोडवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार एकोणीसमध्ये एक समिती गठीत केली होती. या कामाला गती देण्यासाठी चावडी वाचनाचे आदेशही दिले होते. त्यातून मूळ मालकांना जमिनी परत मिळाल्या. आता वेदनांची आणि अश्रूंची जागा खंबीर आधारानं आणि त्यातून जीवनाच्या स्वप्नपूर्तीनं घेतली. उपमुख्यमंत्री फडणवीस यांची संवेदनशीलता फळाला आली होती. स्वतः जमीनदार असून झोपडीत राहणाऱ्या कातकरी समाजाप्रती देवेंद्र फडणवीस हे सातत्यानं आग्रही होते. अनाथांचे आरक्षण असो की कातकरी समाजाच्या यातना, नियमात बसवून हे प्रश्न कसे सोडवायचे यासाठी त्यांचा सातत्यानं आग्रह. अर्थात यासाठी सातत्यानं पाठपुरावा आदिवासी विकास आढावा समितीचे विवेक पंडित यांचाही असायचा. गेल्याच आठवड्यात सह्याद्रीवर कातकरींच्या या समस्यांवर एक व्यापक बैठक देवेंद्र फडणवीस यांनी घेतली होती आणि हा कार्यक्रम आयोजित झाला. उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी केवळ सातबारे दिले नाहीत तर त्यांची पुढचीही व्यवस्था करून दिली. आता त्यांना जागेचा ताबा द्या, शासकीय खर्चानं त्यांच्या जागेवर मालकी पाट्या लावून द्याव्या, योग्य सीमांकन आखून द्या असे निर्देश सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी दिले. आपले मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले की संविधानानं त्यांना दिलेले अधिकार पण त्यांना त्यापासून वंचित राहावं लागलं. त्यांचे जे होते तेच त्यांना परत केले. हा गुलामीतून मुक्त करण्याचा कार्यक्रम आहे. आता खऱ्या आदिवासींना सर्व लाभ मिळावे असा जी आर जारी करा. भविष्यात कोणी जमिनी हडपू शकणार नाही अशी व्यवस्था पोलिसांनी उभारावी. आज ज्या सतरा जणांना जमिनी दिल्या त्यांच्याकडे दर महिन्याला भेट देऊन कुणी त्यांना धमकावते का याची माहिती घेत राहा. कातकरी समाजाच्या पाठीशी सरकार ठामपणे उभे आहे अशी ग्वाही त्यांनी दिली. विवेक पंडित यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या आणि नंतरच्या काळात फडणवीस यांनी सातत्यानं घेतलेल्या पुढाकाराबद्दल बोलताना पक्ष न पाहता प्रश्न सोडवणारा नेता मी वसंतदादा पाटील यांच्यानंतर महाराष्ट्रात पहिल्यांदा पाहिला असे गौरव उद्गार काढले.